गडाच्या पायथ्यावरून आम्ही फलटण दरवाजातून आत जात आहोत.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव विलास बनसोडे. मी आपल्यासाठी एक व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर हे वारुगड हे ठिकाण आहे. या ठिकाणा किल्ल्याच्या पाठीमागचा जो परिसर आहे त्या परिसराच्या मुख्य दरवाजापाशी आम्ही आलेलो आहे. तुम्ही पाहिलं असेल की ह्या मेन दरवाजाच्या ज्या भिंती आहेत त्या चांगल्या नाहीत, परंतु त्या अतिशय भक्कमपणे या ठिकाणी उभ्या आहेत. यावरून असं वाटतं की किल्ल्याच्या रक्षणासाठी त्या आजही आपलं काम चोख बजावत आहेत.
वारुगड किल्ल्याच्या पाठीमागे जो रस्ता आहे त्या रस्त्याला फलटण दरवाजा असंही म्हटलं जातं.
यानंतर आम्ही प्रवेशद्वारातून पुढे आल्यानंतर आम्हाला हे दोन बुरुज बघायला मिळाले. या बुरुजावरचं पूर्ण बांधकाम पडलेलं आहे, परंतु ते बुरुज आजही आपली साक्ष देत या किल्ल्याची तटबंदी करत उभा आहेत. याचे जर तुम्ही बांधकाम बघितलं तर ह्या बांधकामाला पूर्ण काही सिमेंट वगैरे नाही. त्या काळामध्ये सागळामध्ये बांधकाम केले जात असायचे. त्यानंतर पुढे आल्यानंतर आम्हाला बुरुजाच्या पाठीमाग अशा दोन खोल्या दिसल्या की ज्या खोल्या सैनिकांना विश्रांती घेण्यासाठी बांधण्यात आलेल्या होत्या. त्यापासून आम्ही आता या ठिकाणी आलेलो आहे. तिथून महादेवाची सह्याद्रीची जी रांग जाते ती पूर्ण रांग आपल्यास या ठिकाणी पाहावयास मिळेल. की ह्या रांगेला शंभू महादेवाची डोंगर रांग असेही म्हटले जाते. या सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरून आपणास गिरवी, जाधववाडा हे गडाच्या पायथ्याची दोन प्रमुख गावे आपणास पाहावयास मिळते. या दोन गावापासून जाधववाडीपासून 2 किलोमीटर अंतर आणि गिरवीपासून 6 ते 7 किलोमीटर अंतर या गडावर पोहोचण्यासाठी आपल्याला वेळ लागतो.
फलटण दरवाजातून आपण पुढं आल्यानंतर आपल्याला एक पाऊलवाट लागते. त्या पाऊलवाटेने सरळ आम्ही गडाच्या पायथ्याच्या जवळ येऊन पोचलेलो आहोत.
आम्ही वारुगडचं जे जुनं प्रवेशद्वार आहे की जे पूर्वी लोक सर्व या प्रवेशद्वारातून जात होते त्या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहे. या ठिकाणी ह्याच गावचे ग्रामस्थ, वारुगडचे ग्रामस्थ बाळासो जगताप यांची आम्हाला इथे गाठ पडली आणि आम्ही त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला की येथे कशा प्रकारे हे प्रवेशद्वार आहे किंवा ह्या प्रवेशद्वाराचा इतिहास आम्ही त्यांना विचारला की या ठिकाणी काय आहे बाबा?
ही यशवंतराव म्हणून हे समाधी आहे.
यशवंतराव जगताप यांची समाधी आहे.
हां हां, पूर्वी.
की तरी याला अंदाजे किती वर्ष झाली?
तरी ह्याला 100 वर्ष होऊन गेले.
100. बरं, ठीक आहे. ही पूर्वीचा इतिहास असा आहे की हे जगताप म्हणून या गावचे ग्रामस्थ होते. त्यांनी या कमानीची राखण किंवा किल्ल्याची राखण करण्यासाठी त्यांची या ठिकाणी महाराजांनी नेमणूक केली होती.
हां, केले शिवाजी महाराजांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमणूक केलेली होती.
हां,
तर आम्ही आता ती मेन जी पुरातन काळातलं जे प्रवेशद्वार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, त्या प्रवेशद्वारापाशी आपल्याला घेऊन जात आहे. मित्रांनो, यानंतर आपण या गडावर जे पुरातन पहिला दरवाजा आहे त्या दरवाजापाशी आलो आहे. जो दरवाजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हा दरवाजा बांधलेला होता. या दरवाजाचं काम अगदी आजही बघितलं आपण तर अतिशय भक्कम आहे. या कामाला कुठेही सिमेंट वगैरे नाही. हे काम म्हणजे पूर्वी जसं की केमिकल मिसळून हे काम पूर्ण केलेलं आहे, असंच पूर्ण गडाचं हे काम आहे. हे प्रवेशद्वार आज ही भक्कम स्वरूपात या ठिकाणी उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमधील हा तलाव आहे. या ठिकाणी जगताप या गावचे जगताप साहेब आहेत, ते आपल्याला ह्या तलावाचा इतिहास सांगतील.
त्या तलावामध्ये असं आहे की पाणी साठण्यासाठी ही शिवाजी महाराजांच्या काळात बनवलेलं आहे. अशी प्रकारे 7 तळी होते, त्याच्यातले आता 4 शिल्लक आहेत, 3 मुजवलेले आहेत. ती पाण्याच्या टाकी पिण्यासाठी पाणी वापरले जाते.
ती माहित आहे, तिथं आम्ही शुद्धीकरणच करतो ते तलावाचं.
हां, होय ना? नाही नाही, पाठीमागचं आहे ना, देवाला आंघोळीला पाणी जातं.
इथलं का?
हां, तो आम्ही तिथलंच त्या टाक्यामधलंच पाणी स्वच्छ आहे म्हणून तिथलं पितो. ठीक आहे, इथं मंदिराच्या बाजूला.
इथं मंदिराच्या म्हणजे वारुगड परिसरामध्ये किती वाड्या आहेत?
हां, वाड्या 8 वाड्या आहेत.
वारुगडाच्या परिसरामध्ये 8 वाड्या, जसं की घोडेवाडी, खंडेची वाडी, उगळेवाडी, गरडाची वाडी, घोडेवाडी, गायदारा आणि जाधववाडा, जाधववाडी अशा प्रकार आणि गड अशा प्रकारे वारुगडच्या अंतर्गत एकूण 8 वाड्या येतात.
हां हां हां, गायदारा, जाधव, जाधववाडी. हां, आणि गड. हां,
आणि त्या 8 वाड्याचा इतिहास जर आपण पाहिला तर हा वारुगडचा इतिहास आपणाला अनुभवायला मिळेल. हे जे तळ आहे, जे जगताप साहेबांनी सांगितले की या ठिकाणी 4 तळी महाराजांनी स्थापन केलेली होती, त्या तळ्यापैकी हे एक तळ आहे. हे फार पुरातन तळ आहे, जुनं तळ आहे. आणि ह्या तळ्याचं पाणी पिण्यासाठी भाविक ह्या यात्रेला ज्यावेळेस येतात, मार्च महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये या भैरोबा देवाची यात्रा असते. या यात्रेला ज्यावेळेस भाविक येतात त्यावेळेस हे पाणी पिण्यासाठी याचा वापर केला जातो. या पाण्यामध्ये वारुगड ग्रामपंचायतीद्वारे टिशल नियमितपणे टिशल टाकून पाणी शुद्ध केले जातं. आणि एप्रिलमध्ये ज्यावेळेस यात्रा असते त्यावेळेस प्राथमिक आरोग्य केंद्र मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्याही वतीने या विहिरीचं पूर्णपणे शुद्धीकरण केलं जातं, जेणेकरून येणाऱ्या भाविक भक्तांना पाणी पिण्यास योग्य मिळावं यासाठी या सेवा या ग्रामपंचायतद्वारे किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र मलवडीच्या द्वारे देण्यात येतात. वर जाधववाड्यातून वर आलो. हां, वर आल्यानंतर दरवाजा एक, तिथे एक दरवाजा आहे, तो पाठीमागचा दरवाजा, शो पुढचा दरवाजा.
वर. हां, आहे. हां, फलटण दरवाजा आणले त्याला. हां, हे समोर. हां,
मग आता तिथून वर आल्यानंतर सुरुवातीला माच लागते का बालेकिल्ला लागतो?
माच लागते.
सुरुवातीला माच लागते.
हां,
हां, मग ती फलटण दरवाजातून आल्यावर सुरुवातीला माच लागते, इकडून जर गेलं तर सुरुवातीला माच लागते.
माच लागते आणि त्यानंतर बालेकिल्ला.
हां, मग माचीत पूर्वी 5 दरवाजा होतो माची, पण आता 2च आहे.
हां हां, दोनच आहे. हां हां,
हां, बरोबर आहे. मग ती 2 दरवाजा बघायला मिळतील का तिथं
कुठलं ह्याच्यातलं नाही, तसं नाही बघायला नाही, पण जरी झालेले.
माचीतलं? नाही, म्हणजे पडझड झाली म्हणा थोडं.
गडावर जाण्यासाठी सिमेंटच्या पायऱ्या आहेत आणि पायऱ्या संपल्यानंतर वर गेल्यावर आपणास खडी चढाई पाहण्यासाठी मिळेल. विजापूरहून होणाऱ्या स्वाऱ्यांना पायबंद बसावा तसेच स्वराज्याची ही बाजू मजबूत असावी यासाठी या परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांनी वारुगड हे शिलेदार उभे केले आहेत. आग्रा मोहिमेच्या सुमारास वारुगडाचे ठाणे राजाने जिंकल्याचे सांगितले जाते. पुढे पेशवाईनंतर हे इंग्रजांच्या ताब्यात गेले. त्यांनी गडाच्या वाटा कमानी पाडले. गडावर इतिहास विखुरला असला तरी डोळसपणाने पाहताच तो उलगडून येतो. 1818 मध्ये सातारचा राजा फडणवीस विठ्ठलपंत याने 200 लोक पाठवून दुसऱ्या बाजीरावापासून हा किल्ला घेतला. किल्ल्याचा किल्लेदार परभू जातीचा होता. 200 पहारेकरी किल्ल्यावर होती. पाठीमागे आपण पाहिले तर सह्याद्रीची एक रांग जाते. त्या सह्याद्रीच्या रांगेस शंभू महादेवाचा डोंगर असे हे म्हणतात. किल्ला दोन भागात मोडतो. आपण आता गडाच्या माचीवरून किल्ल्याच्या बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. त्या बालेकिल्ल्याचा मध्ये प्रवेश करताना खड्या चढायच्या सिमेंटच्या पायऱ्या आहेत.
दरवाजापाशी आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो असता एक फलटणहून आलेले आमचे मित्र आम्हाला या ठिकाणी भेटले. तर त्यांना आम्ही त्यांची पूर्ण ओळख करून घेताना त्यांना त्यांचं नाव विचारलं. तुमचं नाव काय?
सोमनाथ खलाटे.
सोमनाथ खलाटे. गाव?
लाटे.
गाव लाटे, म्हणजे
तालुका बारामती.
ते लाट्यावरून इथं आलेले आहेत. असंच किल्ल्याची विश्रांती घेत असताना आमची त्यांची ओळख झाली आणि त्यांना विचारलं की आम्ही बाबा तुम्ही किती दिवसातून आला, तर त्यांनी आम्हाला सांगितले की तब्बल 12 वर्षातून मी आज पहिल्यांदा येतोय.
12 वर्षानंतर.
खाली पायथ्याला जे मंदिर आहे भैरवनाथाचं, त्या मंदिराच्या दर्शनासाठी ते इथे आलेले आहेत. त्यांना बी पाहून अतिशय समाधान वाटलं की 12 वर्षानंतर एखादी व्यक्ती या ठिकाणी या किल्ल्याला भेट देते, म्हणजे ह्या किल्ल्याचं महत्त्व, या किल्ल्याचं भरपूर महत्त्व आहे असं एकंदरीत आम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळाले.
बालेकिल्ल्याच्या दरवाजाची तटबंदी आजही शाबूत आहे व ती तटबंदी भक्कमपणाने दिसून येते. किल्ल्यावरून समोरचा परिसर पाहिला की आपणास जाणवते की किल्ला किती मोक्याच्या ठिकाणी वसला आहे. समोर दिसणारा सीतामाईचा डोंगर, महादेव डोंगर रांग हा परिसर दिसतो. आल्यानंतर आपणास एक बारव दिसल. त्या बारवमध्ये बारमाही या ठिकाणी एवढ्या उंचावरही बारव असून त्या ठिकाणी आपणास पाणी बघायला मिळेल. त्यानंतर आम्ही थेट पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर शेजारी एक तटबंदीच्या शेजारी वडाचे झाड होते. ते वडाचे झाड तटबंदी करताना आम्हास बघायला मिळाले. ते झाड मजबूत प्रकारे तटबंदीचं रक्षण करताना बघण्यास मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचे दर्शन घेऊन आम्ही गडाच्या पायथ्याशी जाण्यासाठी निघालो.
माझ्या पाठीमागे पाहू शकता की गडाच्या पायथ्याला भैरवनाथ मंगल कार्यालय आहे. हे मंगल कार्यालय भैरवनाथ मंदिरच्या ट्रस्टच्या वतीने हे येथे बांधण्यात आलेले आहे. किल्ला आम्ही पूर्णपणे बघितलेला आहे आणि आता आम्ही वारुगडाच्या पायथ्याशी आहे. पायथ्याला जे मंदिर आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. गडाच्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहे. त्या गडाच्या पायथ्याशी भवानी मातेचे मंदिर आहे, जे की छत्रपती शिवाजी महाराज यांचे कुलदैवत आहे.
तुमचं नाव?
माझं नाव नारायणनाथ मनोज.
तर मित्रांनो, आपण वारुगडचा किल्ला पाहून पायथ्याशी जे असणारे भैरवनाथाचं मंदिर आहे त्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये, मेन गाभाऱ्यामध्ये पुजारी नारायण नलवडे यांनी आपणास माहिती देण्याचं काम केलेलं आहे. तर नलवडे साहेब, या भैरवनाथाची यात्रा कुठल्या महिन्यामध्ये आपण साजरी करता?
चैत्र वद्य अष्टमी.
चैत्र एप्रिल एप्रिल चैत्र वद्य अष्टमी या महिन्यामध्ये भैरवनाथाची यात्रा असते.
एप्रिल.
या यात्रेला प्राथमिक आरोग्य केंद्र मलवडी यांच्यातर्फे सर्व आरोग्याचा स्टाफ डॉक्टर गोविंदराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व स्टाफ या ठिकाणी हजर असतो. या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स आणि सर्व प्रकारे भाविकांसाठी सेवा दिली जाते. या यात्रेसाठी कमीत कमी किती भाविक येतात?
भरपूर येतात.
भरपूर, तरी 4-5 लाखाच्या अंदाजे या भैरवनाथाच्या मंदिराच्या दर्शनासाठी या ठिकाणी भाविक येत असतात, असे पुजारी आपल्याला नारायण नलवडे यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे.
हो हो, तेवढा असतं.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करण्यास विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.